स्वागत आहे लाईव्हला युट्यूब फॅमिली. सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये. या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. जेवण झालं का तुमचं? या आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. हाय दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा नवीन असताना तर. जेवण झालं का तुमचं सगळ्यांचं? नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली. पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं? कमेंट करून सांगा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये युट्यूब फॅमिली. जेवण झाले का? स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झालं का? चाय पाणी जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा सगळ्यांनी लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली. काय चाललंय बाकी? जेवण झालं का सगळ्यांचं? हॅलो, हाय, हॅलो, हाय सर्वांना. हॅलो, लाईक करा, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. हॅलो, तुमचं स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा. जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा सगळ्यांनी. लाईव्हला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली. काय चाललंय बाकी? कसे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असताल. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हाय, मी अमेरिकेतून बोलत आहे. हो का, thank you. Like करा, लाईक करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हाय, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. हाय दादा. कुठून बोलत आहो? लाईव्ह मुंबईहून चालू आहे आपला. स्वागत आहे तुमचं. लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर. गाव कोणचं? आमचं गाव आहे जालना. <coughs> स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर. जेवण झालं का सगळ्यांचं? या लवकर लवकर लाईव्हला.